नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
माझं नाव हरिभाऊ ज्ञानोबा उगले.
बर, काय काम करताय तुम्ही?
मी आत्ता साधारण 5 वर्षापासून हे गाडगे महाराजांचं काम करतोय.
बर, हे कसं काय काम करायचं ठरवलं?
त्याच्या मागचे दोन कारण आहे बघा, <clears throat> की मी शेतकरी आहे आणि माझं घर, शेती, अंगण, परिसर अगदी स्वच्छ आणि सुंदर आहे.
बर. हां. हां. बर.
हे एक कारण. दुसरं कारण असं की थोडंसं बघा, त्यावेळेला सावित्रीबाईंनी शाळा सुरू केली, बरोबर?
हो. हो.
पण आज प्रत्येक गावात शाळेच्या 3-3 मजली इमारती झाल्या, बरोबर?
हो. हो.
म्हणजे त्यांचा हेतू साध्य झाला.
हो.
तसं हे जे गाडगे महाराजांची चळवळ आहे त्यांनी 100 वर्षापूर्वी सुरू केली.
हो. हो.
कोणती? स्वच्छता आणि अंधश्रद्धा.
हो.
तर आज मला वाटतं आता संपूर्ण मी महाराष्ट्र फिरतो, स्वच्छतेचं काम तर फक्त 30-40%च झालंय.
हां. दिस बरोबर.
आणि अंधश्रद्धा तर अगदी बापरे, म्हणजे अंधश्रद्धेची पद्धत बदलली, बरोबर?
हो. बर बर बरोबर.
म्हणजे त्यांची ही चळवळ फार यशस्वी झाली नाही.
नाही. हो.
म्हणजे त्यांचे दोन्ही कामं खूप पाठीमागं पडले, बरोबर?
बरोबर.
आणि हेच मला वाटलं आणि मी त्या कामाला सुरुवात केली.
हो.
मग 5 वर्षापासून माझा प्रवास चाललाय.
बर बर बर. बर बर. तुमच्यासारखे असे किती स्वच्छता सेवक काम करतायत?
आता मी 5 वर्षात मला माझ्यासारखा एकही माणूस भेटला नाही.
हां. नाही. अरे बाप.
माझी तरी इच्छा आहे, माझ्या गाडीवर थोडीशी जागा आहे, मी त्याला बरोबर घेईल, पण माझ्यासारखा मला अजून माणूस भेटला नाही.
हो. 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 हां. तर मग तुम्ही काय आवाहन कराल जनतेला स्वच्छतेच्या बाबतीत?
आता काय, ही जी चळवळ आहे ही खूप मोठी आहे आणि कोरोनामध्ये आपल्याला त्यावेळेला शिकवलं होतं एकदा, पण आता एक संधी आपल्याकडून गेली.
हां. हो. हो.
म्हणजे आता बघा, त्यावेळेला सर्व मंदिरं बंद होते, बरोबर?
हो. हो. हो.
मग आपल्याला देवानं वाचवलं का?
नाही.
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 मग आपल्याला वाचवायला फक्त हीच एक शक्ती आहे की स्वच्छता.
हो. बरोबर.
आणि तसंही आपण ज्या ठिकाणी आपल्या जुन्या आई वडिलांची काय म्हण होती की स्वच्छता जर केली आपण तिथं लक्ष्मी आली असं म्हणत होतो, बरोबर?
हां. हो हो. हो.
म्हणजे पण आज लोक लक्ष्मीचा अर्थ वेगळा घेतात, सोनं नाणं पैसा अमकं तमकं याला लक्ष्मी म्हणतात, बरोबर?
होय. होय. होय होय होय.
पण माझ्या मते खरी जर स्वच्छता केली असेल तर तीच खरी लक्ष्मी.
हो. लक्ष्मी. खरंय.
आणि ही लक्ष्मी ज्याच्या घरी नांदेल तिथंच माणसाचं आरोग्य सुख संपन्न राहील.
हो. हो. हो.
याच्यापेक्षा काय सांगायचं.
खूप छान, खूप छान. तुम्ही महाराष्ट्रभर फिरलाय म्हणताय, कुठं कुठं काय काय अनुभव आलाय थोडक्यात सांगता येईल?
बापरे, <clears throat> आता इतके काही अनुभव पाठीशी आहे, चांगल्यापेक्षा वाईट जास्त आहे.
हो. बर.
आता काल मी दुपारी 3 वाजता आलोय, पाठीमागच्या बाजूनं बोर्ड लावला गाडी, पण संध्याकाळपर्यंत एकाही माणसाने विचारलं नाही.
हो. हो. नाही. बर.
मला कोणी चहा पाजला नाही.
नाही. बर.
तिकडे हात धुवायला गेलो, पण ते माणूस चांगले होते, ते म्हणले माझा एक वडा घ्या, बरोबर.
हो. हो. होय. बर.
मग असंच कुणी चहा देतं, कुणी जेवण देतं, त्या ठिकाणी झोपायचं, मग आंघोळीचा प्रश्न राहतो.
बर.
खूप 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 अनुभव आहे.
बर बर. आपण मी माझी ओळख करून देतो थोडक्यात.
बर.
मी प्राध्यापक सुजित चव्हाण.
वा.
त्याच्यासोबत मी शिक्षक असतानाच मी त्याच्यासोबत AKSHAR MANAV नावाची एक आपली महाराष्ट्रभर, देशभर आणि जगभर काम करणारी संघटना आहे.
हो. बर.
AKSHAR MANAV संघटना माणुसकीचं काम करते, ज्याच्यात माणूस माणसाला जोडण्याचं काम करतोय आम्ही.
वा. हो.
जात, धर्म, देव, लिंगभेद या सगळ्या काल्पनिक भेदांच्या पलीकडे जाऊन सगळी माणसं पृथ्वीवरची एकसारखी असतात, याच्यावर आपल्या सगळ्यांचाच विश्वास आहे.
बर बर बर. बरोबर. बरोबर.
परंतु हे बोलायला आपण कोणी तयार नाही. तर मग आम्ही संघटना किंवा कुटुंब म्हणून अशी सगळीच आपली जी राबणारी माणसं आहेत, कष्ट करणारी, प्रामाणिकपणे कष्ट करणारी, त्याच्यावर उदरनिर्वाह करणारी, अशा सगळ्या माणसांना एकत्र जोडून एक चांगलं सुखी जग, माणसांचं जग तयार करण्याचं आपण काम करतो.
नाही मग हां हां मला हां. बरोबर. हो हो. हो. बरोबर.
तर मग मी तुम्हाला या निमित्ताने आवाहन करतो की तुम्ही पण AKSHAR MANAVला जोडून घ्या.
चालेल, बरोबर. चालेल.
आपण तुमची ही मोहीम महाराष्ट्रभर काय जगभर सुद्धा आपण घेऊन जाऊ शकतो त्या निमित्तानं.
चालेल. ठीक.
आणि आता एक शेवटचा प्रश्न, तुम्ही ही जी गाडी तुमच्यासोबत घेतलेली आहे याच्यावरती गाडगे महाराजांचा तर फोटो आहेच, त्यातून त्यांच्या स्वच्छतेबद्दलचे तर तुम्ही माहिती दिलेलीच आहे, पण त्यासोबतच तुम्ही या गाडीच्या समोर भिकारीन असं जे लिहिलेलं आहे तर त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा मला.
हो. हो. बरोबर. <laughs>
भिकारीन काय काय कन्सेप्ट आहे हा? बापरे, तुम्ही भावूक झालात, माझा प्रश्न चुकला असेल तर माफ करा मला, पण काय तुम्हाला सांगावं असं वाटत असेल तर सांगा.
बघा, प्रत्येक माणूस
हो.
कोण सरपंच टाकतो, कोण मालकीन, मोलकरीण, मुख्यमंत्री, दादा, पाखरू, प्रेम, आमकं तमकं हे सगळं टाकतो.
हो. हो. हो.
पण या सगळ्या मागं म्हणजे ट्रकवर, गाडीवर, म्हणजे काही बरेच आता नावं टाकतात, पण सगळ्या मागं ते नावं टाकण्याचा हेतू काय?
हो. हो. होय.
माझ्या मते प्रेम, आपुलकी, भावना, बरोबर.
हो. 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 हो.
मग तसं हे जे भिकारी हिंडतात, बरोबर आहे.
हो. हो.
मी <clears throat> त्यांचा त्यांचा कधीच तिरस्कार नाही केला.
बर बर.
बरोबर.
माणूस म्हणूनच बघितलं त्यांच्याकडे.
हो.
बरोबर.
कधी कधी एक दोन वेळेस असे अनुभव आले.
हरकत नाही. नाही, आपण याच्यावर आपण नंतर बोलू सविस्तर. आपण जोडून राहू एकमेकांशी कायम. मी तुम्हाला विनंती करतो, तुमचं जे काम चालू आहे ते पुढं कंटिन्यू ठेवूया आपण. हां, पुणे जिल्ह्याचा नकाशा.
<laughs> मग हा, मग आता घरून ढळालो, बरोबर.
मग ह्याच्यावर तुमचा रस्ता ठरतो का? हां.
संगमनेर तेव्हा जुन्नर,
हो. मग तुमचं मूळ गाव?
संगमनेर आणि अकोले दोन्ही तालुक्यांच्या मध्यभागी माझ्या.
हां. बरं. अहमदनगर जिल्हा. बरं
हा हा, पण माझ्या घरून संगमनेरला जायला 15 मिनटं 20 मिनटं आणि अकोल्याला जायला 20 मिनटं, दोन्ही संगमनेर आणि अकोल्याच्या मध्यभागी.
बरं बरं. मध्ये. बरं बरं बरं.
मग बा संगमनेरहून ढळालो, हे जुन्नर, आंबेगाव, हे काय खेड, मावळ, मुळशी, वेल्हे आणि या तुमच्यामध्ये आता भोरमध्ये आलो.
हो. खेड, मावळ. हो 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 हो
आता इथून पुरंदर, हा हे दौंडला जायचंय, बारामतीला जाणार आहे, इंदापूरला जाणार आहे, दौंडला जाणार, इथून शिरूर आणि मग इथून मग इकडं कुठं नगर असेल इथून घरी जाणार.
हो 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 हो. होय होय होय. बर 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 बर.
<laughs>
मग हे किती वर्ष झालं काम करताय तुम्ही?
5 वर्ष झाले.
असं असं. आणि ह्याच्यात काय आपल्याला सहकार्य कोणाचं काय?
सहकार्य आता हे बा, काही लोक जेवण देतात, काही चहा पाणी देतात आणि जाताना काही सरपंच काही चांगले असतात.
हां हां. हं, हं, हं.
आता मी असे तरुण सरपंच बघितले, तरुण शिक्षण घेतलेले, ते सत्कार करतात आणि असे तुमच्यासारखी, मग त्यांना ते कळतं ना, मग ते 100, 50, 500 देतात, त्याच्यावर माझी गाडी चालते.
हो हो. अरे वा. बरोबर बरोबर. हं. चालते, बरोबर.
त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं, आज प्रत्येक माणूस नुसता धावायला लागला.
हं. हो.
याच्या मागचे कारण कोणी शोधलेत का?
नाही.
आपण आपल्या गरजा वाढवल्या, गरजा, मी माझ्या गरजा कमी केल्या.
हो. वाढवल्या. हो हो हो.
गरजा <laughs> बघा बरं का गणित.
कमी केल्या. बरोबर.
आता बघा, मी 15 वर्ष झाली हे जुने कपडे घालतोय.
हो. बर बर
हा शर्ट आता या टी शर्टमुळे मी नवीन म्हणजे शिवून घेतला.
बर बर.
ही पॅन्ट माझ्या जावायाची, <laughs> हे बूट एक जणांनी दिलेले, हेल्मेट ते जावायांचं आहे, गाडीची मग साहित्य, मग सतरंजी असेल, सगळं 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 जुनं आहे.
अरे बापरे. बर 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 बर. हां. होय. हो. होय.
गाडी जुनी आहे, सगळं जुनं आहे.
हो हो. बरोबर. खरं आहे.
म्हणजे गरजा.
हां, मग ह्याच्यासाठी घरून असा विरोध नाही झाला कधी कामाला?
हा, अगदी बरोबर आहे. आता तुम्ही शाळेवर आहे, तुम्ही रिटायर होण्याच्या अगोदर किंवा उद्या तुम्हाला कुठं जायचंय, तुम्ही रजेचा अर्ज देणार, बरोबर.
हो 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 हो
मग मी हे काम सुरू करून 5 वर्ष झाली, बरोबर.
हो हो.
पण 10 वर्षापूर्वी मी रजेचा अर्ज दिला आहे.
कुटुंबाला 10 वर्षापूर्वी.
किती? 10 वर्षापूर्वी.
बर बर.
मग त्याला आता मंजुरी करायला ते काही झटपट नाही ना एवढं, त्याला ते नियोजन करावं लागेल.
नाही. खरं आहे.
बरोबर.
बरोबर.
एखाद्या माणसातला घरातला करता माणूस जर वारला गेला तर किती अडचण तयार होते.
हो. होते होते.
मग मी त्यासाठी 10 वर्षापूर्वी अर्ज दिला.
अरे वा. बर.
हे सगळं तुम्ही सावध, <laughs> रेल्वे चालली, तुम्ही सावध राहा.
होय होय. बरोबर. हो हो हो
ते सावध झाले. मग मुलं, मुलगी, पत्नी, सगळा घर व्यवहार, प्रपंच, अमकं भांडण, चांगलं वाईट सगळं पाहता.
हो.
मी रिटायर झालो.
बरोबर.
तुम्ही किती वर्ष नोकरी करता? 36 किंवा 37, बरोबर?
बरोबर बरोबर.
37 पेक्षा जास्त नाही.
नाही. हम्म.
आता मी शिकलो नाही तरी पण माझा एक अंदाज, बरोबर.
बरोबर की नाही, बरोबर. हो
मग मी 40 वर्ष नोकरी केली.
हो.
किती?
40 वर्ष केली केली केली.
तुमच्यापेक्षा जास्त केली का नाही? हो. मग माझं काय चुकलं?
नाही नाही, काय नाही काय.
मग मी
संसाराची नोकरी 40 वर्ष केली.
शेतीची शेतीची सेवा, जसं तुम्ही आता मुलांना शिकवता, पगार देतात ते ठीक आहे, तरी पण एक प्रकारे ती सेवा, बरोबर.
शेतीची शेतीची. बरोबर. हो हो हो. सेवा. बरोबर बरोबर.
मग तसं मला शेतीतून पगार मिळाला, पैसा मिळाला, गाडी बांगला सगळं सगळं मिळालं ना.
हम्म. बरोबर बरोबर
जसं तुम्हाला मिळतं तसं मलाही बी त्याच्यावर मी समाधान आहे.
बरोबर
मग मी तर 40 वर्ष सेवा केली, तुमच्यापेक्षा 3 वर्ष जास्त केली.
बरोबर. हम्म. हो.
मग आता मी का नको रिटायर व्हायला,
बरोबर. खरंय खरं.
बरोबर?
होय होय.
<laughs> मग आणि प्रत्येक माणसाची रिटायर झाल्यावर जीवनात शेवटची काहीतरी इच्छा राहते, बरोबर?
हम्म, हम्म. बर. बरोबर.
शेवटची.
हो.
आता हे पहा, ते मौत निघाल्यावर लोक कोण तंबाखूची गोळी ठेवतं, कोण दारूची बाटली ठेवतं, त्याची अशी आपण राहिली.
होय होय. हो हो हो.
तुमची काही इच्छा आहे ती सांगा.
माझी
हो, शेवटची.
माझी तशी काहीच इच्छा नाही. माझं शरीराचा काहीतरी परत वापर व्हावा खत पाणी म्हणून, एवढीच शेवटची इच्छा.
अगदी बापरे. हा, खतपाणी म्हणून नाही, असं काय खतपाणी म्हणून असं नाही.
हा हा
हा, मग माझी ती सुद्धा एक इच्छा आहे.
हा.
पण आता पहिली इच्छा सांगतो.
म्हणजे आपल्या शरीराला सुद्धा काहीतरी घटक मिळालेले आहेत ज्याच्यावरती दुसरा जीव जगतो खरं तर.
हा हा हा.
झाड सुद्धा आपल्या शरीराच्या घटकांवर वाढवू शकतं किंवा आपल्या शरीरातले घटक झाडांच्या वाढीसाठी जर गरजेचे असतील तर मग याची राख करून वाया घालवण्यापेक्षा याचा कुठंतरी जमिनीमध्ये मिसळून ह्याला त्याच्यातून जर काही एखाद्या झाडाला एक कणभर जरी आपल्याला पोषण देता आलं तरी तो सत्कारणी लागला असं म्हणू शकतो.
बरोबर बरोबर बरोबर. हम्म हम्म हम्म. हा हा हा. तर बरोबर. मग आता माझी शेवटची इच्छा काय आहे, हे जे गाडगे महाराजांचं काम आहे, हे तुम्हाला मगाशी मी सांगितलं, पाठीमागं पडलं, ते फक्त थोडंसं पुढं नेण्याचं काम करायचं, ही माझी शेवटची इच्छा.
हा. हो हो. बरं, काम करा. बरोबर. बरोबर. मग तुम्ही हे गाडगे महाराजांचंच काम का निवडलं? त्याचं कारण काय असेल?
मग बरोबर.
कामं तर तशी बऱ्याच महापुरुषांची मागं पडली.
मग मग हा, मग आता माझं घर, शेती, अंगण, जर परिसर जर तुम्ही बघितला, हा जो परिसर आहे याच्याही पेक्षा स्वच्छ आहे.
हा. हो हो. स्वच्छ.
इथं बाहेरच्या, आता हे तुमचं भोर आहे, हा चौक पाहिला नगर जिल्ह्यातला माणूस येतोय का?
बर बर. हो. नाही.
बोरमधलेच
सातारचा माणूस हा चौक पाहायला येतोय का?
नाही, नाही, बोरमधलेच लोकांच्या नजरेत आहे रोज.
बरोबर.
बरोबर.
यवतमाळचा, राळेगण सिद्धीचा, ठाण्याचा, बरोबर, दुसऱ्या जिल्ह्यातून माझ्या जिल्ह्यात शेती पाहायला माणसं येतात जिल्ह्यातून.
हो हो हा हो. खरंच. बापरे
याच्यापेक्षा आणखीन काय सांगू?
बापरे बापरे, वा वा वा. आम्हाला पण बोलवा, आम्हाला आवडेल यायला. तुम्ही जेव्हा तुमचा दौरा पूर्ण करून नगरला पोहोचाल ना, त्यावेळी आम्हाला सांगा.
<laughs> दुसऱ्या जिल्ह्यातून किती किती लांबून आले, आता ते पत्ते वगैरे मुलाला माहिती.
हो. बर बर.
दुसऱ्या जिल्ह्यातून माझी शेती, गाईंचा गोठा आहे, तो पाहायला.
बर. हो हो.
मग आदर्श आहे का नाही?
हा, नक्कीच आहे.
बरोबर.
हो.
तुमच्या चौकापेक्षा आदर्श आहे का नाही?
आहे ना, आहे, नक्कीच आहे.
म्हणजे स्वच्छ आणि व्यवस्थित टापटीप नियोजन ही एक बाजू, बरोबर.
होय होय. हो हो
दुसरी बाजू, सावित्रीबाईंची शाळा सुरू केली, बरोबर.
हो हो
3-3 मजली इमारती झाल्या,
पहिले कोणा पैसे वाला
हो.
100% हेतू साध्य झाला,
चाय पहिले पैसे वाला जाते.
बरोबर.
बरोबर. गाडगे महाराजांचं काम आहे. आता शासन काही म्हणत असलं, कुणी काही म्हणत
हं.
माझ्याकडे आज पैसेच नाही, त्याच्यामुळे पहिले कैश वाला जातो, मग मला
असलं, महाराष्ट्रात फक्त 30 ते 40% काम झालंय
बरोबर.
उधार वाले
स्वच्छतेत.
स्वच्छतेचं.
बरोबर.
आता बाकीचं राजकारण मला माहीत, आता मी बरोबर, तुम्ही काय नोकरी करता, कुठं करता, कोण उमेदवार आहे काय, ते मी काहीच पाहत नाही.
नाहीच आपल्याला की देणं घेणं त्या. अगदी हो.
पैसे
अगदी अगदी.
मी माझंच काम करतो,
भेटा नाही दे ना
बरोबर.
मी तेवढंच पाहिलंय.
मालचे 4000 नाही.
बरोबर.
40% महाराष्ट्रात काम झालंय, 60% बाकी आहे.
हो.
तीच मला खंत वाटली.
बरोबर.
इथं काम करायला खूप मोठी जागा आहे, मी त्यात घुसलो.
अगदी अगदी.
आणि अंधश्रद्धेचं म्हणाल तर 40
हो.
ए पहिले पाणी दे, पाणी.
वर्षापासून मी त्या गाडगे महाराजांच्या विचारांनीच वाहून घेतलंय.
हं. बरोबर. द्या ते दादा आम्हाला चहा.
<clears throat>
नाही, चांगलंय चांगलंय. उलट
आणखीन तुमची काही शंका आहे?
शंका नाही, उलट मला उत्सुकता आहे जाणून घ्यायला की तुम्ही बालपणापासून आजपर्यंत काहीतरी विचार तुमच्यात हे रुजत गेलेले आहेत. त्याशिवाय अचानक माणूस पेटून उठत नाही.
ये साले का हाथ कमी का
तुमचं बालपण थोडक्यात आम्हाला
बरोबर आहे.
पहिले चाय तिकडेच ठेवायला पाहिजे होते ना, तसंच गेला असता
सांगितलं की हे जे तुम्ही करताय ना, हे जे तुम्ही करताय, तर त्याच्यात तुम्हाला आजपर्यंत जी वाटचाल करताना कशी विचार प्रक्रिया तयार झाली?
तसंच.
आता सुरुवातीला बालपण आणि थोडंसं तरुणपणामध्ये माणसाकडून चांगलं वाईट, आता तरुणपण असतं ते, बरोबर.
बरोबर. हं,
मग ते ते झालं, मुलांचे लग्न झाले, शिक्षण झालं, संसार झाला, प्रपंच सगळं झालं.
हं.
पण मग तुम्हाला जसं सांगितलं की 10 वर्षापूर्वीच माझी हे 2 कारणं होती.
बरोबर.
मला माझी इच्छा पूर्ण करायची होती, बरोबर.
हं. हो हो.
ती माझी इच्छा मी पूर्ण करतोय
बरोबर. चांगले चांगले.
असं. <clears throat> आणखीन काय सांगू? हा, आता अंधश्रद्धेचं 2 मुलं, मुलगी, पण फार म्हणजे आपण म्हणतो ना पूजा अर्चा किंवा देवाची जी कामं आहेत, देवदेव म्हणतो आपण किंवा विधी म्हणतो, ते मला वाटतं
हं. घ्या. हो हो हो.
84, बरोबर, म्हणजे 84 सालापासून आजपर्यंत किती वर्ष झाले हिशोब करा.
हो. बर.
एवढ्या वर्षात माझ्या घरी कोणतंही पूजा अर्चा विधी कार्य झालं नाही.
हां हां. नाही. अरे वा वा वा.
माझ्या गावात येऊन माझ्या गावातल्या कोणत्याही माणसाला विचारायचं, या घरात कोणत्याही विधी, पाठ, पूजा अर्चा कोणता कार्यक्रम झाला.
बर बर बर. मग फुलेंचं जे काम आहे ते पण तुम्ही करताय असं म्हणायला हरकत नाही, कारण त्यांनी जे सत्यशोधक समाजाची स्थापना केली, आत्ताची जी लग्न लागतायत, थोडक्यात एक उदाहरण घ्यायचं झालं तर सत्यशोधक पद्धतीने लागणाऱ्या लग्नांमध्ये कुठल्याच प्रकारचे विधी केले जात नाहीत.
आता तुम्ही काही म्हणा, हो बरोबर. मग हा आता ते मी 84 साल का सांगितलं की 3/5/84 माझं लग्न झालं.
बर.
किती?
3 5 84.
3/5/84. आणि आता लग्न झाल्यावर जागरण गोंधळ असतोच.
हा बरोबर.
आता त्यावेळेला माझं वय खूप कमी होतं.
हो हो.
लग्न झाल्यावर तिसऱ्या दिवशी जागरण गोंधळ झाला, बरोबर.
बर.
आणि ते जे काय म्हणतो तो जो तो भगत तो काय म्हणतो त्याला वाघ्या, तो ते लंगर आपण तोडतो, बरोबर.
हा हा हा. हो हो.
त्यात ते जाड काड्या असतात, पण एकच कडी ती तुटते, बरोबर.
हा हा. बर.
त्या मागचं कोणी जाणून घेतलंय का?
नाही घेत.
मग ते मी त्यावेळेला ते जाणून घेतलं.
हम्म.
मग तिथूनच अंधश्रद्धेविरुद्ध माझी मोहीम सुरू झाली.
मोहीम सुरू झाली.
कारण ते लंगर त्या नवरदेवाला मला तो तोडायला सांगतो ना, बरोबर आहे.
बर.
आणि तो मी तोडला.
हा हा
मी ते ती त्या वेळेला मी बैलांचा नांगर हाकत होतो, तिची जाड साखळी.
हा. हो
मी विचार करायचो हे इतकी जाड लंगर मला कसं तुटल,
हो हो हो.
बरोबर की नाही.
बरोबर आहे.
पण तो जो वाघ्या होता तो आमच्या नातलागातला होता, बरोबर.
हा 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 हा.
त्यानं मला काय सांगितलं की आता ही जी कडी आहे सगळ्याकडे जाड आहे, पण त्यातली जी एकच कडी आहे ती तुटती.
हो. हा. बरोबर.
मग ती ती का तुटती, त्याच्या मागलं खूप रहस्य आहे.
हम्म. रहस्य.
आता तरुण माणसाला किंवा ह्या तरुण पिढीला ते कळणार नाही.
नाही. बरोबर.
जे लोहार असतो तो ती कडी तयार करून देतो त्या जागरण गोंधळवाल्याला.
हा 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 हा. हम्म
तिला ते टाईट पाणी देतात आणि नरम पाणी देतात,
हम्म. असं असं. बर, हा फरक करतात.
हा फरक आहे.
अच्छा.
मग ती जे ते पाणी म्हणजे तयार करायची आणि मला वाटतं ते गार पाण्यात बुडवायची आणि मग ती कधी कधी ती नाही बुडवायची.
हम्म. हा हा. हम्म.
मग तशी कडी तयार केली का ती अगदी हीच कधी कमजोर ती तुटती.
हा हा. कमजोर राहते, कमजोर राहते. हा हा.
मग ती त्या लंगराच्या सगळ्या कड्या जाड आणि ती मधली कडी फक्त बारीक, ती बसवायची आणि एकीच कधी लागत आणि ती कडी मी तुटली.
बर बर. हा, मग तिथून तुम्हाला प्रश्न पडला की अरे एवढ्या सगळ्या कड्यांमध्ये हीच कडी का तुटली, म्हणजे ही तयार करताना काहीतरी.
आणि ती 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 कडीच मी मुळात मीच बनवून आणली ना.
अच्छा, तुम्हीच बोलून आणली.
हा, त्यानं सांगितलं की ही अशा अशा पद्धतीने बनव आणि मी बनवून घेतली.
हा.
तिथूनच अंधश्रद्धेच्या माझ्या कामाला
सुरुवात झाली. खरंय खरं.
गाडगे महाराजांचं लहानपण आपण जर ऐकलं म्हणजे आता
हो, पुस्तक वाचलेलं आहे मी. <clears throat> त्यांनी काय
डेबू जे होते लहानपणी, त्यांच्या घरात पण अशाच अंधश्रद्धांचा जो सुळसुळाट सगळा झाला.
बरोबर बरोबर. खूप खूप त्यांच्या गावी गेलेलो आहे.
त्याच्यानंतर त्यांच्या वडिलांनी जे काही घराच्या अधोगतीचं काही उपद्रव करून ठेवले, त्यातून लहान असणारा डेबू खूप लवकर तयार झाला मनाने आणि त्यानं ठरवलं की बाबा आपण पण अंधश्रद्धेच्या विरोधात काम करू.
बर.
म्हणून मग त्यांनी जे काही कार्य केलंय स्वच्छतेसोबत, म्हणजे ग्राम स्वच्छतेसोबत मनाची एक स्वच्छता पण त्यांनी त्यावेळी सुरू केली. खरं तर ही दुसरी स्वच्छता त्यांची लक्षात राहत नाही जास्त.
बरोबर.
चित्रात दिसताना फक्त ते खराटा आणि गाडगे बाबा दिसतात, त्यामुळे लोकांच्या लक्षात फक्त जमिनीवरचा कचरा येतो, पण मनातल्या कचऱ्याबद्दल लोक अजून सुद्धा त्यांच्या त्यांच्या कामापासूनच अनभिज्ञ आहेत असं आहे.
बरोबर. हाय हाय हाय. दुसरं एक सांग महत्वाचं, माझ्या बाबतीत खूप वेगळे वेगळे अनुभव आहे. आता मी समाजात बघतोय, आता सध्या 30, 32, 35 वयापर्यंत मुलांचे लग्न नाहीये किंवा 30 पर्यंत करतात.
हो. हो. हो.
बरोबर. आपण तर म्हणतो माणसाचं आयुष्य कमी झालं, किती झालं?
हो.
50 ते 60 वय.
हो.
जर त्या 30 वयापर्यंत जर लग्न झालं तर त्याला मुलं किती होतील, कोणत्या वयात होतील?
हम्म. हं. हा.
मुलगा झाला, त्याचं शिक्षण कधी होईल, त्या मुलाचं लग्न होईल कधी, त्याला नातू कधी पाहायला भेटेल, भेटेल का?
बरोबर. हो. हा.
ती शंकाची. मग दुसरी महत्वाची बाजू अशी, आता माझं वय 57 आहे.
हम्म. हम्म.
नीट हिशोब करा बरं का,
बर.
नीट अभ्यास करा. माझं वय 57 आहे, माझा नातू 8वीला आहे.
57. अरे वा, अरे वा. नाही, हा कुटुंब व्यवस्थेचा किंवा नियोजनाचा हा प्रश्नच मुळात वेगळा आहे.
नातू
आपण त्याच्यावर वेगळी चर्चा करू.
अगदी बरोबर.
पण आज जे तुमचं काम चालू आहे स्वच्छता करण्याचं, म्हणजे ते खरंच प्रेरणादायी काम आहे, हे सगळ्यांनीच करायला पाहिजे.
नाही मग आता नातू 8वीला आहे म्हणजे माझ्या सगळ्या.